योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज 178वा अखंड हरिनाम सप्ताहाचा ध्वज अवतरण सोहळा सोमवार तारीख 22 सप्टेंबर रोजी महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते पार पडला. गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाला वारकऱ्यांचा महाकुंभ अशी ओळख आहे. यासोबतच या सप्ताहाने अनेक विश्वविक्रम देखील प्रस्थापित केले आहे. स्वातंत्र्यपूर्वीपासून सुरू असलेला हा सप्ताह असून यंदा सप्ताहाचे 178वे वर्ष होते. गोदावरीच्या तीरावर श्री क्षेत्र शनिदेवगाव येथे शनिदेवगाव, चेंडूफळ, बाजाठाण, अव्वलगाव, हमरापूर, कमलपूर, भागाठाण या सप्तकृषीकडून या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. ही सर्व गावे तशी खूप छोटी आहेत, मात्र त्यांच्या मनातील भक्ती ही मोठ्या मोठ्या शहरांना लाजवेल अशीच आहे. याचाच प्रत्यय या सप्तकृषी गावांकडून अथक परिश्रम घेत उत्कृष्ट असे सप्ताहाचे नियोजन करण्यात आले, ज्यामुळे हा सप्ताह अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडला. तर या सप्ताहामध्ये झालेल्या खर्चाचा सर्व तपशील ध्वज अवतरण सोहळ्यादरम्यान देण्यात आला. इतका खर्च होऊनही 42,28,834 रुपये शिल्लक राहिले. तर ही रक्कम गोदाधाम सरला बेट संस्थानकडे वर्ग करण्यात आली असून या निधीचा वापर सरला बेटाच्या विकास कामासाठी होणार असल्याची माहिती प्रसंगी देण्यात आली आहे. यावेळी खासदार संदीपान भुमरे, आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, माजी सभापती अविनाश पाटील गलांडे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड, रामदरबार आश्रमचे हरिशरण गिरीजी महाराज, शिवगिरी आश्रमचे संदीपान महाराज, विश्वनाथगिरी महाराज, योगेंद्रगिरी महाराज, सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज, दत्तू पाटील खपके यांच्यासह सप्ताह नियोजन समिती सदस्य, पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व सेवेकरी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांना सर्वांना मी धन्यवाद देईल. या 7 गावांच्या व्यतिरिक्त अनेक गावांनी खूप कष्ट या ठिकाणी घेतले. या ठिकाणी उल्लेखही झाला, ते ग्राउंड खूप खालीवर होतं, एकतर मुरमाड जागा, ते ग्राउंड साफ करण्याकरता, ग्राउंड क्लिअर करण्याकरता खूप खर्च आपल्याला आलेला आहे. तो खर्च आपण वाचून दाखवणार आहोत. सर्व जमा खर्च आपल्याकडे या ठिकाणी आपण आणलेला आहे. संक्षिप्त, विस्तृत पाहिजे जे वेळ जास्त आहे ते पण यादी आपण आलेली विस्तृतची. संक्षिप्त आणि विस्तृत दोन्ही प्रकारचा बनवून ठेवलाय.
आणि आणखी डिटेल पाहिजे असेल तो पण आहे. आणि कधी आपण विचारू शकतात, महिन्यात, 2 महिन्यात, 5 महिन्यात, 6 महिन्यात, वर्षात. माननीय आमदार साहेबांनी आपल्याला खूप मोठं सहकार्य केलं. रस्त्यांचं सहकार्य असेल, ज्या ज्या वेळेला जे जे काही सांगितलं ते सहकार्य केलं असेल. पलीकडच्या बाजूने कमलपूर ते इकडे येण्याकरता जे खेटविहार बंधारा होता तो खूपच खराब होता आणि एवढा लाखो समाज त्या ठिकाणी येणार हे मोठी अडचण होती. मग विखे साहेबांना जेव्हा आपण सांगितलं, विखे साहेबांनी ते काम तात्काळ करून दिलं. आणि या सप्ताहाच्या माध्यमातून आपला जो नागमठाणचा पूल आहे त्या पुलाला जोडणारा जो मार्ग आहे थोडं काही काम अपूर्ण होते. पलीकडच्या बाजून भांगल वाडगावचे काही शेतकरी, त्यांची एक मागणी होती. मागणी म्हणजे जे जमीन अधिग्रहण झालेली आहे त्यांना त्याचा मोबदला मिळावा ही अपेक्षा ती प्रत्येकाची आहे, त्यांची पण होती. पण त्यांना एक शंका होती, जर रस्ता होऊन दिला आणि जर आपल्या पैसे नाही आले तर, म्हणून ते काम रखडलेलं होतं. म्हणून बेटामध्ये ते सर्व शेतकऱ्यांना मी बोलून घेतलं. माननीय आमदार साहेब होते, आमदार साहेबांच्याच नियोजनमध्ये ती बैठक घेतली. अधिकारी पण सर्व होते, म्हणजे दोन्ही जिल्ह्याचे अधिकारी, दोन्ही तालुक्याचे अधिकारी होते. आणि आपण शेतकऱ्यांना आश्वासन दिलं, काही काळजी करू नका, जी काही रक्कम आपल्याला आपल्या वाट्याला येईल शासकीय नियमानुसार ते निश्चित आपल्याला मिळेल. आता आपल्याला सप्ताह करिता लाखो लोक येणार आहेत आणि म्हणून हे काम अर्जंट करणं गरजेचं आहे. त्या शेतकऱ्यांनी सुद्धा कुठल्या प्रकारची अडचण आणली नाही आणि तो पुलाचं काम तर झालेलंच होतं, पण दोन्ही बाजूला जो रस्ता जोडायचा होता तो जोडला गेलेला आहे. तर त्याकरता माननीय आमदार साहेबांचं सहकार्य आहे, विखे साहेबांनी सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य आपण त्या ठिकाणी केलं. आणि सर्वच राजकीय नेते यामध्ये योगदान ज्यांनी ज्यांनी केलं ते आपण इथं वाचून दाखवणारच आहोत. जमा आणि खर्च या ठिकाणी आपली जी 7 गावं आहेत, या 7 गावांची जी देणगी जमा झालेली आहे, शनिदेवगाव 37,99,705 रुपये, देवगावकरांची देणगी आहे. चेंडूफळ 28,80,975 रुपये. बाजाठाण 38,45,251 रुपये. कमलपूर 13,58,835 रुपये. आवलगाव 21,35,801 रुपये. भामाठाण 13,75,269 रुपये. हमरापूर 3,73,444 रुपये. असे सातही गावांची मिळून हे झालेले 1,57,69,280 रुपये. ही आपली सात गावांची वर्गणी आहे. 1,57,69,280 रुपये. आणि त्यानंतर जे आपण काही बाहेर पुस्तक दिलेले होते आणि इतरही काही देणग्या काही लोकांनी चेकच्या रूपाने दिल्या, अशी ती रक्कम जवळजवळ आपले सगळे आलेली आहेत 71,57,871 रुपये. आणि त्यामध्ये अविनाश पाटील गलांडे यांचा एक चेक आलेला आहे 5,55,555 रुपये. आणि झालेला आहे, जमा झालेली आहेत रक्कम. आणि माननीय भुमरे साहेब आणि बोरनारे सर, आमदार आणि खासदार मिळून जी फराळाची पंगत झालेली आहे, एकादशीची फराळाची पंगत, तर सरासरी अंदाजे 35 लाख रुपये खर्च असा या ठिकाणी आपल्याला माहिती आलेली आहे. तर ही आमदार आणि खासदार यांचे मिळून ही पंगत झालेली आहे. तर अशा प्रकारे ह्या रकमा या ठिकाणी गोळा झालेल्या आहेत. आणि यात्रा कमिटी, जे यात्रा कमिटी काही दुकानं वगैरे होते त्याचे 4,21,840 रुपये ते आलेले आहेत. तर अशा प्रकारे आणि पाणी बॉटल वाल्यांना आपण तसे 1.5 लाखाला ते दिलं होतं, परंतु त्या ठिकाणी 1,51,000 दिलं होतं, परंतु त्या ठिकाणी आपलं असं ठरवलं होतं की दुसरं कोणालाही पाणी जे परवानगी द्यायची नाही, पण तसं ते घडलं नाही. आणि त्यामुळं त्यांनी आपल्याला 61,000 रुपये दिले. त्यांनी सांगितलं माझा धंदा झाला नाही कारण इतर लोक त्या ठिकाणी आले. त्यानंतर पार्किंग व्यवस्था मध्ये हरिभाऊ रोठे यांच्याकडे आपण दिली होती आणि आपलं असं ठरलं होतं की पार्किंग व्यवस्था त्यांनी करावी आणि मोटरसायकलचे 10 रुपये आणि फोर व्हीलरचे 20 रुपये त्याच्या पुढे घेऊ नये असं आपलं ठरलं होतं. परंतु काही विवाद झाल्यामुळे त्यांनी ते नंतर ते पार्किंगचं सोडून दिलं. पार्किंग या विषयावर काही विवाद झाले, तो म्हटलं मी काही करीत नाही आणि त्यामुळं तरी पण मग त्यांनी तो म्हणजे मला परवडलं नाही, पण आता मी घेतलेलं आहे, त्यांनी 51,000 रुपये त्याचे दिले पार्किंगवाल्यांनी. आणि आता आपण जे मटेरियल सगळं खरेदी केलेलं होतं, किराणा असेल किंवा इतर, आता काही कॅरेट नंतर आपण विकले ते ते सर्व कार्यक्रम झाल्यानंतर बरंच मटेरियल शिल्लक होतं, काही किराणा असेल किंवा इतर काही गोष्टी. मी कॅरेटचं सुद्धा सांगितलं आपल्याला, जे कॅरेट आपण घेतलेले ते नंतर आपण विकलेले, तर ती सगळी रक्कम आपल्याला 25,90,907 रुपये आलेली. जे मटेरियल आपण रिटर्न केलं, शिल्लक राहिलं सगळं मटेरियल, मग त्यामध्ये सगळं झालं, कॅरेट सहित, किराणे सहित, आणखी काय जे शिल्लक राहिलं असेल ते, हा काही पत्रे वगैरे होते, ते सर्व मटेरियल जे आपल्याला रिटर्न आलेले आहेत. हे वास्तविक आपण विकत घेतलेलं होतं, परंतु शिल्लक राहिलं, शिल्लक राहिल्यामुळे आपल्याला परत द्यावं लागलेलं आहे, तर त्याची आपल्याला ही रक्कम आलेली आहे. मग असं मिळून सर्व बेरीज झाली ती 2,66,000, हा 2,66,07,453, 2,66,07,453 ही झाली जमेची बाजू. आता दुसरी खर्चाची बाजू. नाही असू द्या, असं माहिती नाही. मंडपाचा खर्च 26,98,000 आलेला आहे. फुलहार याचा खर्च 1,57,681, आचारी 9 लाख रुपये, सीसी कॅमेरे खात्याला 1,11,000 रुपये, स्वागत आणि मिरवणुकीचा खर्च 5,43,740 रुपये, स्वच्छतेचा खर्च 2,86,000 रुपये, कार्यालयाचा खर्च 93,863 रुपये, सप्ताह परिसर ग्राउंड 20,53,622 रुपये आपल्याला ग्राउंडला खर्च आलेला आहे सगळा, 20,53,622 रुपये. अन्न क्षेत्राला जे डिझेल लागलेलं आहे, कारण आपण जेवढं काही स्वयंपाक करतो त्याला काही गॅस मिळत नाही आणि रात्रीला आता मिळत नाही, मग त्या डिझेल वापरावं लागतं. तर आणि त्याच्याकरता किंवा जनरेटर करता हा सगळं डिझेलचा खर्च आपल्याला 15,19,382 रुपये खर्च आलेला आहे. कॅमेरा फोटो शूटिंग खात्यामध्ये आपल्याला जवळजवळ 3,12,000 रुपये खर्च आलेला आहे. धर्मध्वजाच्या करता 1,07,825 रुपये खर्च आलेला आहे. आणि जे काही आपण शेवटच्या दिवशी वस्त्रदान वगैरे करतो आंधळ्या गोरगरिबा करता, ते वस्त्रदान आणि काही थोडीफार साधू संतांना काही दान दक्षिणा वगैरे हा जो खर्च होतो, हा खर्च झालेला आहे 1,75,000 रुपये. आणि इलेक्ट्रिक डीपीच्या खात्यामध्ये कधी डीपी मिळवण्याकरता काही आपण डिपॉझिटही भरलेलं होतं, ते डिपॉझिट आपल्याला मिळू शकतं, अजून मिळालेलं नाही पण आपण प्रयत्न केला ते डिपॉझिट मिळू शकतं, पण त्याच्याकरता 3,48,491 रुपये हा खर्च त्या ठिकाणी आला. आणि जे मिळेल ते आपल्याला बिल. आणि त्यानंतर कॅरेट जे आपण घेतले होते तर ते 5,000 कॅरेट होते, 11 लाख रुपये ते कॅरेटचा खर्च आलेला आहे. नंतर ते आपण विकले, म्हणजे रिटर्न येताना जे 25 लाख आपण दाखवले त्याच्यामध्ये ते जे लोकांना दिले ते आलेले आहे. त्यानंतर वाहतूक खर्च 3,69,720 रुपये. आणि सुरक्षा, काही सुरक्षा गार्ड वगैरे जे आपण लावलेले होते तर त्याकरता 2,52,000 रुपयाचा खर्च त्याकरता आपल्याला आलेला आहे. त्यानंतर हा पाणी बॉटल नाही, सप्ताह जो फुगावर लावले होता बिगुल बबुल, त्या बबुलला सुद्धा 21,000 रुपये खर्च आलेला आहे. तो आपल्या सप्ताह कमिटीतर्फे आपण लावलेला होता. आणि भजन मंडपामध्ये 78,680 हा खर्च आलेला आहे. अन्न क्षेत्राकरिता म्हणजे जो किराणासहित सगळा जो खर्च आहे, मग हा इथला किराणा, काही आपण बुंदी करता जी डाळीचं पीठ आणलेलं होतं ते दुसरीकडून आणलेलं होतं, असा सगळा खर्च झालेला आहे. हा 1,13,000 नाही, 1,01,1,34,155 रुपये हा असा आपल्याला हा सगळा खर्च म्हणजे किराण्यासहित सगळा किराणा, इथला किराणा आणि बुंदी करता आपण जे दुसरीकडून काही डाळीचं पीठ आणलं होतं तो सगळा किराणा 1,01,34,155 रुपये असा खर्च त्या ठिकाणी आपल्याला किराण्याचा आलेला आहे. त्यानंतर जाहिरात खर्च या ठिकाणी संपूर्ण 7,18,371. पाणी व्यवस्थापन 2 2,24,857 रुपये. कुटिया व्यवस्थापन त्याकरता 1,62,482 रुपये आणि बँक खर्च खात्याचा 11,020 रुपये. अशा प्रकारे एकूण सप्ताहाचा खर्च झालेला आहे 2 कोटी 23 लाख. पत्रावळी आली त्याच्यामध्ये, पत्रावळी किराणा घेतली. हा जो किराणा आपण दाखवला अन्नक्षेत्राचा खर्च, त्याच्यात पत्रावळी पण आली आणि त्याच्यामध्ये जे डाळीचं पीठ आपण बाहेरून आणलं होतं ते पण याच्यामध्ये 1 कोटीमध्ये आलं ते, आणि इथला किराणा पण आला पत्रावळी सहित. तर हा जो एकूण खर्च आहे 2,23,78,619 अशा प्रकारे हा सगळा खर्च आपल्याला आलेला आहे. आणि सध्या आता बँकेमध्ये जी शिल्लक रक्कम आहे ती आहे 42,28,834 रुपये. या सगळा जमा खर्च करून म्हणजे आलेली रक्कम आहे 2,66,07,453 आणि त्यापैकी आता खर्च झालेला आहे 2,23,78,619 आणि शिल्लक राहिलेली रक्कम आहे 42 लाख आपल्याला आम्ही वाचून दाखवलेला आहे. तर आता पाटील यांनी पहिल्या दिवशी संपूर्ण दूध पुरवलेलं आहे आपल्याला पंक्तीला. बाबासाहेब चिळे पाटील यांचं ते आणि त्यांचं मित्रमंडळ यांच्या वतीने पहिल्या दिवशीचं संपूर्ण दूध त्यांनी आपल्याला पुरवलं. आणि एक महत्वाचं जे राहून गेलेलं आहे पंचगंगा, पंचगंगा साखर कारखाना शिंदे पाटील यांच्या वतीने 251 पोते साखर आपल्याला मिळालेली आहे. ध्वजारोहणच्या दिवशी झाले ध्वजारोहणाची पंगत सुद्धा पांडुरंग सकारी मेगडे यांनी केली होती आणि एकादशीची फराळाची पंगत करणारे या ठिकाणी माननीय खासदार आणि आमदार दोघे उपस्थित आहेत. खासदार भुमरे साहेब आणि आमदार बोरनारे सर त्यांनी ती पंगत केलेली आहे. आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की या पंक्तीचा अंदाजे खर्च 35 लाख अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी हा मांडलेला आहे. तर अशा प्रकारे हा जमा खर्च आपल्या पुढं एक एक रुपयाचा जमा खर्च आपल्याकडे उपलब्ध आहे. जेवढे पुस्तकं आपण बाहेर दिले ते त्याचा एक जमा खर्च सगळा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि हे आपण ठळक वाचून दाखवलं, याच्यापेक्षाही डिटेल कोणाला पाहिजे असेल तर ते सुद्धा आपल्याला मिळू शकतं.
कारण अध्यक्ष तुम्ही मला सप्ताह कमिटीत बोलवलं, माझी जबाबदारी येते, कारण हे जे काही सगळं याला जबाबदार अध्यक्ष आहेत, काही कमी जास्त झालं तर आणि करणारे तुम्ही आहेत. आम्हाला तुम्ही अध्यक्ष बनवलं आणि ती जबाबदारी आमच्यावर दिली आणि यामध्ये समोर न येता काही काम करणारे लोक आहेत. जे किशोरांना थोरात हे रात्रंदिवस काम करीत होते, पण समोर आले नाही कधी. म्हणजे कडू भाऊ काळे ते सुद्धा कधी समोर येत नाही, कधी स्टेजवर येत नाही. हे स्टेजवर नाही येणारे लोक आहेत, पण 24 तास कामामध्ये असणारे लोक आहेत. आता आणखी खूप आहे आमचे पत्रकार काळे आणि सगळेच पत्रकार, आणखी कोणी पत्रकार असतील आता इथं माहित नाही मला कोण आलेले आहे. बरं ठीक आहे, कोणाचं नाव घेणं सोडणं त्यापेक्षा जेवढे पत्रकार बंधू आहेत सर्वच पत्रकार, मग त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, आणि आपल्या 7 गावांनी जे कष्ट केले त्यात मी धन्यवाद देईल. पण 7 दिवस आमटीचा जो स्वाद आपण घेतला त्यांनाही विसरून चालणार नाही. आचार्य होते नाही का आचार्य? रात्री 11-11 12-12 वाजेपर्यंत पंक्ती चालल्या. फार मोठे कष्ट तुम्ही घेतलेले आहेत आणि फार तसे जुने आणि अशा प्रकारचे ते आचार्य आहेत. महाराजांच्या काळात, गुरुवर्य महाराजांच्या काळात, नारायणगिरी महाराजांच्या काळातही ते असायचेच. तर त्यांनी इकडे यावं, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण फार कष्टाचं काम आहे. शर्मा मंडपवाले आहे का? कर्जामध्ये योग्य दरामध्ये आपण हे काम केलेलं आहे.
विकास.
यामध्ये पैशापेक्षाही पुण्य आणि सेवा महत्वाची. घ्या घ्या. गंगागिरी महाराजांच्या.